विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा मिरज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीनं ज्या पद्धतीने शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात येत आहे, त्याच पद्धतीने इथल्या मुलांनी चांगले शिक्षण घेऊन भविष्यात अशाच प्रकारे शाळांना मदत करावी, असे आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले. मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा येथे संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी याप्रसंगी युवराज शिंदे बोलत होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ विद्युलता अनिल चव्हाण, उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंह राजपूत, साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक आणि संभाजी ब्रिगेड सोशल मीडियाचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले, संभाजी ब्रिगेडचे उपजिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव, तालुका अध्यक्ष राजू जाधव, जिल्हा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संदीप पवार, सांगली शहराध्यक्ष नितीन पवार, पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनुराज होळकर उपस्थित होते. त्यांचे स्वागत मुख्याध्यापिका सौ विद्युलता अनिल चव्हाण मॅडम व शिक्षक यांनी केले. गेल्या काही वर्षांपासून उदय वार्ता न्यूजचे मिरज तालुका प्रतिनिधी आणि साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांच्या पुढाकाराने शालेय विद्यार्थ्यांना मदत तसेच समाजातील उपेक्षित वंचित घटकांना शासनाच्या पेन्शन, रेशन आदी योजना सुरू करून देणे असे विविध उपक्रम राबवले जातात. त्याच पद्धतीने आज मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा या ठिकाणी संभाजी ब्रिगेड, उदय वार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीनं सदर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेत शिकणारे जवळपास सर्वच विद्यार्थी हे गोरगरीब कष्टकरी कुटुंबातील असल्याने त्यांचे हे बातमी वृत्त संकलन केले आहे नोमॅडिक टाइम्स एक्सप्रेस न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी विलास निकम यांनी.